स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम सध्या राज्यात पाहायला मिळते. नगरपरिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणाला कलाटणी देणारी नवी समीकरणंही तयार होत आहेत. अशातच चाकणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट हे एकत्र आले आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी दोन्ही पक्षांनी चक्क हात मिळवणी केली असून या युतीची सध्या सर्वत्र चर्चा आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. चाकणमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट व शिंदे गट एकत्र आले आहेत. चाकणमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार दिवंगत सुरेश गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरल्या आहेत. मनीषा गोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज रविवारी दाखल केला. यावेळी त्यांच्याबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे स्थानिक आमदार बाबाजी काळे व शिवसेना शिंदे गटाचे आमदार शरद सोनावणे उपस्थित होते. तसंच यावेळी दोन्ही शिवसेनेचे नेते व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. चाकणमधील हे एकंदरच चित्र केवळ चाकणपुरताच मर्यादित नसून याची चर्चा आता राज्यभरात सुरू आहे. दरम्यान या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे यांना विचारलं असता ते म्हणाले की खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या पश्चात ही देखील पहिलीच निवडणूक आहे. त्यांच्या पत्नी मनीषा गोरे या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यामुळे मनीषा गोरे यांच्यासाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवलंय. दिवंगत आमदार सुरेश गोरे यांना आदरांजली म्हणून आम्ही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत मनीषा गोरे यांना पाठिंबा दिलाय. मात्र याला आमची युती म्हणता येणार नाही, असं बाबाजी काळे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले की आम्ही सर्वांना आवाहन केलं आहे की त्यांनी मनीषा गोरे यांना बिनविरोध निवडून द्यावं. निवडणूक बिनविरोध झाली नाही तरी आमचा त्यांना पाठिंबा असेल. मात्र चाकण नगर परिषदेत आम्ही नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले आहेत. आम्ही निवडणुकीत युती केलेली नाही. केवळ नगराध्यक्ष पदासाठी मनीषा गोरे यांना पाठिंबा दिलाय. नगर परिषदेच्या निवडणुकीत मशाल चिन्हावरच आमचे उमेदवार उभे आहेत, असंही बाबाजी काळे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन गट निर्माण झाले आहेत. ठाकरे गटाकडून शिंदे गटातील नेत्यांचा उल्लेख वारंवार गद्दार असा केला जातो. त्यांच्यासाठी शिवसेना पक्षाची दारं ही कायम बंद असतील अशी विधानं उद्धव ठाकरे तसंच ठाकरे गटातील अनेक नेत्यांकडूनही केली गेली आहेत. असं असतानाच चाकणमधील ही हातमिळवणी अनेकांच्याच भुवया उंचवणारी आहे.